नमस्कार मित्रांनो, पारू 21 ऑगस्ट प्रोमोमध्ये दरवर्षीप्रमाणे मारुती अहिल्याकडून राखी बांधण्यासाठी येतो आणि अहिल्या पण तयारच असते आणि मारुती आपला ड्रायव्हर आहे हे विसरून ती अगदी आदराने आणि थाटामाटाने मारुतीला राखी बांधते. पण मारुतीसोबत गणी पण आलेला असतो. तो सगळं बघतो आणि म्हणतो, अहिल्या मॅडम, तुम्ही मला पण राखी बांधणार आहे? त्यावर श्रीकांत कौतुकाने हसायला लागतो. अहिल्या म्हणते, तू दिशा दिदीकडे जा, ती बांधेल ना तुला राखी. गणीला खूप आनंद होतो. तर तो होय आणि दिशाकडे पळतो. दिशा मस्तावरून बाहेर जायला लागते. तेवढ्यात बेडरूममध्ये गणी जातो आणि पुढे हात करतो आणि म्हणतो, दिशा मॅडम राखी बांधा ना. दिशा म्हणते, ए चल हट, कुठल्या सर्वंटसोबत नाती जोडून मला माझं प्रेस्टीज नाही कमी करायचं. प्लीज माझ्याकडे हे असलं काही करायला विदाऊट परमिशन यायचं नाही हा. गणीला बोलल्यामुळे दामिनीला खूप मजा वाटते आणि ती गणीकडे बघत कुत्सितपणे हसत असते. आता मात्र गणीला खूप वाईट वाटतं. दिशा आणि दामिनी निघून जातात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.